अखेर पांडव संकुलच्या ड्रेनेजच्या विषयाला पूर्णविराम मिळाला. परिसरात रस्त्यावर पाणीच पाणी असल्याने वाहनधारकांचे छोटे मोठे अपघात घडत होते. यावर तात्काळ G मराठी न्यूजने बातमी प्रसिद्धी करत प्रशासनाच्या दिरंगाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला होता. त्यानंतर पिंपळगावच्या पांडव संकुलच्या ड्रेनेजचा विषय मार्गी लावणार असल्याचे आश्वासन रस्ते महामार्ग प्रशासनाने दिले होते. मात्र त्यात रस्ते महामार्ग प्रशासनाने सदर रस्त्याला पडलेली फक्त चारी बुजवली होती. मात्र ड्रेनेजची व्यवस्था न केल्याने पुन्हा रस्त्यावरून दुर्गंधी पाणी वाहू लागले. त्यामुळे पुन्हा जी मराठीने दखल घेत अखेर प्रशासनाला जाग आली आणि तात्काळ चारी खोदून पाईप टाकून सदर ड्रेनेजचा विषय मार्गी लावला आहे. त्यामुळे पांडव संकुलच्या ड्रेनेजच्या विषयाला आता पूर्णविराम मिळाला आहे. यावेळी वाहनधारक व पांडव संकुलच्या नागरिकांनी G मराठी न्यूजचे आभार व्यक्त केले आहे.
G मराठी न्यूजचे संपादक गणेशजी शेवरे यांनी 8 दिवसापूर्वी पिंपळगाव शहरामध्ये बातमी दिली होती का जे काही पांडव संकुलचं पाणी या NHIचा जो काही सर्व्हिस रोड आहे त्या सर्व्हिस रोडने त्या ठिकाणी वाहते, अनेक प्रकारची दुर्गंधी त्या ठिकाणी होते. त्याचप्रमाणे त्या पाण्यामुळे या सर्व्हिस रोडला एक मोठं नाली पडली होती, त्यामुळे अनेक गाड्यांचे त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाले, काही महिला वर्ग पण त्यांचा पण ॲक्सिडेंट झाला. आणि त्यानंतर या G मराठी न्यूजची बातमीची तत्काळ दखल घेऊन पांडव संकुलचे सर्व रहिवासी, त्याचप्रमाणे NHIचे अधिकारी या ठिकाणी आम्ही बोलवलं आणि त्यांना सांगितलं की ही नाली फार खोल झालेली आहे आणि त्यामुळे अनेक ॲक्सिडेंट होत आहेत. NHIनी दुसऱ्या दिवशी लगेच त्याला नाली बुजून आणि ते काम क्लिअर करून दिलं. परंतु मधल्या काळामध्ये एक 2-3 दिवसापूर्वी काही लोकांनी तक्रार केली, यांनी फक्त बातमी दिली, परंतु काम काही पूर्ण झालेलं नाही. आता NHI म्हटलं की त्यांना खर्चाची मंजुरी घेणं आहे, पाईपचं नियोजन करणं आहे, JCB बघणं आहे, अशा सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होत्या आणि त्यासाठी एक 3-4 दिवसाचा विलंब त्या ठिकाणी झाला. परंतु आज आपण जर बघत असाल तर खऱ्या अर्थाने JCB असेल, NHIची टीम असेल, पाईप असेल, असं सर्व नियोजन या ठिकाणी लागलेलं आहे. आणि उद्यापर्यंत हा जो काय ड्रेनेजचा पाण्याचा प्रश्न आहे पांडव संकुलचा, हा त्या ठिकाणी सॉल्व्ह झाल्याशिवाय राहणार नाही. मी परत एकदा G मराठी न्यूज आणि गणेशजी शेवरे यांचं सर्व नागरिकांच्या वतीने, पांडव संकुलच्या वतीने आणि NHIचे सुद्धा या ठिकाणी खूप असे आभार मानतो.